नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. Shri संत सोपान काका महाराजांचा पालखी सोहळा नीरा नगरीत विसावला. संत परंपरेचा अमूल्य ठेवा म्हणजेच पालखी सोहळा. सासवडहून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान केलेल्या संत सोपान काका महाराजांच्या या पवित्र वारीने आज दुपारी 12:30 वाजता पुरंदर तालुक्यातील नीरा येथे प्रवेश केला. गावकऱ्यांच्या उत्साहात आणि विठुनामाच्या गजरात संत सोपानकाका महाराजांच्या पालखीचे निऱ्यात आगमन झालं. ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच तेजश्री काकडे, उपसरपंच राजेश काकडे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने फुलांच्या वर्षावात आणि विठ्ठल नामाच्या गजरात या पालखी सोहळ्याचं नीरा नगरीत स्वागत करण्यात आलं. नीरा येथे विठ्ठल मंदिरात ही पालखी दुपारच्या विसाव्यासाठी थांबली होती. भाविकांच्या ओसंडून वाहणाऱ्या गर्दीत आणि टाळ मृदुंगाच्या निनादात हा विसावा जणू आध्यात्मिक ऊर्जा देऊन गेला. पुरंदर तालुक्यातील संत सोपानकाका महाराजांच्या पालखीचा हा शेवटचा मुक्काम असून आता हा पालखी सोहळा पुढे बारामती तालुक्यात प्रवेश करणार आहे. संत सोपानकाका महाराजांचा पुढचा मुक्काम बारामती तालुक्यातील निंबूत येथे असणार आहे. धन्यवाद.